नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांच्या घरी गौरीचं आगमन झालेलं आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोखंडी स्टँडवर गौराईला साडी कशी नेसवावी याबद्दल माहिती सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अनेक जणांकडे वेगवेगळ्या प्रकारची बॉडी असते. बॉडीला साडी नेसवण्यासाठी फारसे कष्ट घ्यावे लागत नाही, पण लोखंडी स्टँडवर साडी नेसवायला थोडंसं अवघड जातं. पण मी अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने साधी साडी गौराईला कशी नेसवावी याबद्दल अतिशय उत्तम पद्धतीने सांगणार आहे. हे बघा मित्रांनो, आमच्याकडे असं लोखंडी स्टँड आहे. त्या स्टँडला आम्ही हात बांधून घेतलेले आहे. खाली कमरेभोवती परकर गुंडाळलेला आहे. परकर हा नवीन असावा, कारण की आपण गौराईला जुनं वस्त्र वापरत नाहीत. जे काय आहे ते नवीन साडी वगैरे सगळं नवीन घालावं. त्यानंतर गौरीला ब्लाऊज घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण गौराईला साडी नेसवायला चालू करायचं आहे. सगळ्यात सुरुवातीला आपण सगळ्या कमरेभोवती साडी गुंडाळून घ्यायची आहे. साडी नेसवताना काळजी घेतली पाहिजे की व्यवस्थित ते त्याच्या घडी नाही मोडली पाहिजे. तर व्हिडिओमध्ये बघा, नेसत्या पदराकडून मी एक हात होईल असं साडी सोडलेले आहे. खाली पायापाशी साडीच्या व्यवस्थित निऱ्या पाडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित प्लेट दिसल्या पाहिजेत. त्याच्या घडी न मोडता व्यवस्थित दिसलं पाहिजे. ते त्याच्या व्यवस्थित प्लेट दिसण्यासाठी व घडी न मोडण्यासाठी त्याला सेफ्टी पिन खाली लावून घ्यावी कमरेपाशी. त्याच्यानंतर ते व्यवस्थित ते घडी मोडणार नाही त्याची. खूप छान दिसावं यासाठी आपण कमरेभोवती प्लेट्स तयार करणार आहोत. या प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला काट करून घ्यायचा आहे.
इथं मोठं दिसायला का गं जरा?
हं?
इथं मोठं दिसायला का जरा? त्या कंबरपटा लय खाली आलाय.
नाही कंबरपटा तिथंच तिथंच असते कंबरपटा.
हो अगं, खालीच आहे. नाही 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 नाही, खाली आलाय. त्या मंगळसूत्रापाशी घ्यायचा गं वरी.
घेऊ.
हा, म्हणजे इतकं फुगा खाली चपट दिसत नाही. कंबरपटा खाली आला. कंबरपटा हिथं केला की मग नाही का गोंधळ.
ह्याच्या आतून घ्यावं लागतंय का कंबरपटा?
अतिशय उत्तम पद्धतीने बायकोनं साडी नेसवलेली आहे. तर अशा पद्धतीने हा आमचा छोटासा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्लॉग जर आवडला असेल लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.